नाही त्याची माघार, तोच खरा बागायतदार.
अगं बाई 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 बाई, बंड्या, आपली सीताफळं कुठं गेली रे?
आ?
केवढी होती, आता झाड तर फार भोंगळं दिसायला लागले. कोणता डुकर तोंड्या आपले सीताफळ तोडतोय? नॉनसेन्स कुठता, त्याचा मुर्दा बसवला त्याचा. अय बायानो, आवरा की पटापट. काय तुमचे हात चालत्या? आमच्या काळात आहे ना, चार आण्याचा रोज होता तरी बाया अशा पदर खोचून काम करत होत्या, आणि तुम्ही नवतरण्या कायचा तीनशे रुपये रोज देऊन हलक्या हाताने काम करत्या. काय रे बंड्या, आपण करत नव्हतो होय?
ताई, तुमचा कोणता काळ होता नेमकी?
ऐ थुत्तर तान्या, तू कोण मला प्रश्न विचारणारा? काम कर तुझं. बंड्या, आपला पंप कुठे गेला रे?
आ?
परवाच तर आणला होता.
ताई, इथेच होता ना ठेवलेला.
इथं होता तर कुठं गेला मग? गेला काय चोरीला? बया, काय माणसं आहेत का तुम्ही? साध्या पंपावर ध्यान ठेवता येत नाही होय? देवा, एवढी औषधं मारली तरी फळं येईना. बया, काय करू म्हणावं मी आता? एखाद्या बागायतदारांनी करावं तरी काय? माणसं चवाची भेटानी औषधं मारली, फळं येईना. देवा, आता तूच बघ रे काय ते. काय करावं आता? ही माणसं काय माझ्याच्याने ऐकतीच नाही. जाऊ दे, मालकांनाच पाठवते.
बागायतदार, बागायतदार.